सर्वप्रथम मी आज संविधान दिनाच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान आपलं सर्वोत्तम लिहिलं आणि त्या घटनेच्या आधारावर आपला राज्यकारभार चालतोय आणि संविधान दिन साजरा करण्याची सुरुवात आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सुरू केली, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि काही लोक संविधानाच्या कोऱ्या पुस्तिका लाल कलरच्या सगळीकडे दाखवतात, त्यांनी जरा याच्यातून बोध घ्यावा असंही मी या ठिकाणी सूचित करतो. त्याचबरोबर 26/11 मुंबईवर झालेला हल्ला, 26/11चा जो काळा दिवस मुंबईकरांनी पाहिला, त्यामध्ये मी शहीदांना विनम्र अभिवादन करतो आणि ज्यामध्ये निरपराध लोकांचा बळी गेला आहे त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. आणि